नमस्कार मित्रांनो, हास्य जत्रेमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. वय काही असो, jokes मात्र भारीच. एकदा ऐका, परत परत हसाल. अशा प्रकारचे छान छान jokes मी खास तुमच्यासाठी घेऊन आले आहे. त्यामुळे चॅनलला subscribe करायला अजिबात कंजूशी करू नका. पटकन subscribe करा. आजोबांची तब्येत. डॉक्टर, आजोबा, तुमची तब्येत सुधारण्यासाठी तुम्हाला रोज 5 किलोमीटर चालावं लागेल. यावर आजोबा म्हणतात, डॉक्टर, पण एवढं चालून मी परत कसं येणार? माझी गाडी तर तिथेच राहील. आजींची गुपचूप मेजवानी. आजोबा म्हणतात, अगं ऐकलंस का, आज मला डॉक्टरांनी तेलकट आणि गोड खायला सक्त मनाई केली आहे. त्यावर आजी म्हणते, हो का, मग काळजी नको करू, मी बासुंदी आणि भजी फ्रीजमध्ये लपवून ठेवली आहेत. आजोबा, कुठे? आजी, माझ्या पोटात. वाढदिवसाची गिफ्ट. एका 80 वर्षाचे आजोबा आपल्या पत्नीला म्हणतात, अगं उद्या आपल्या लग्नाचा 50वा वाढदिवस आहे, काय गिफ्ट देऊ तुला? त्यावर आजी म्हणते, काही नको हो, फक्त उद्या सकाळी उठल्यावर मला मुलगी बघायला आलोय असं समजून चहा द्या, चहा. पेन्शन आणि टेन्शन. पहिला म्हातारा दुसऱ्या म्हाताऱ्याला म्हणतो, काय रे, पेन्शन वाढली का तुझी? त्यावर दुसरा म्हातारा उत्तर देतो, नाही रे बाबा, सरकार म्हणतंय तुम्ही अजून जगताय, हेच तुमच्यासाठी बोनस हाय, बोनस.
有人。
स्मरणशक्तीची कमाल. एक आजोबा किचनमध्ये जातात आणि विसरतात की तिथे का गेलो होतो. आजोबा जोरात ओरडून म्हणतात, अगं मी किचनमध्ये पाणी प्यायला आलो होतो की जेवायला? आजी हॉलमधून ओरडून म्हणते, अहो तुम्ही तिथे मला हाक मारायला आला होतात. व्हॉट्सअप आणि आजोबा. नातू, आजोबा व्हॉट्सॲपवर नवीन काय सुरू आहे? आजोबा म्हणतात, अरे बाळा, नवीन काही नाही, फक्त माझ्या जुन्या मित्रांचे गुड मॉर्निंगचे मेसेज येतात, तेव्हा समजतं की अजूनही जिवंत आहेत.
चष्म्याचा घोळ. आजोबा बराच वेळ चष्मा शोधत असतात. आजोबा, कोणी माझा चष्मा पाहिला का? काहीच दिसत नाहीये मला. नातू, आजोबा तुमच्या कपाळावर काय आहे? आजोबा, अरे कपाळावर तर चष्मा आहे, पण डोळ्यावरचा कुठे गेलाय ते शोधतोय मी. नातू कोमात, आजोबा मात्र जोमात. इंग्रजी नको रे बाबा. नातू फोनवर, हॅलो आजी, मी इंग्रजीत बोलतोय. आजी, कोण बोलतोय? नीट आवाज येत नाहीये. नातू, इंद्रजीत बोलतोय मी, इंद्रजीत. आजी, अरे बाबा इंग्रजीत कशाला बोलतोस, मराठी बोल की. आजोबा आजीला म्हणतात, अगं आपण तरुण असताना ज्या बागेत भेटायचो तिथे आज आपण पुन्हा भेटायचं का? आजी शरमात म्हणते, हो चालेल की. आजोबा बागेत जाऊन 2 तास वाट पाहतात, पण आजी येत नाही. घरी गेल्यावर आजोबा रागात विचारतात, आजोबा तू आलीस का नाहीस? आजी रडत रडत, आईने घराबाहेर जाऊच दिले नाही मला. आजी जोमात, आजोबा मात्र कोमात. चार्जर आणि म्हातारपण. एक आजोबा मोबाईलचं चार्जर शोधत सगळं घर पालथं घालतात. शेवटी वैतागून नातवाला विचारतात, आजोबा अरे माझं चार्जर पाहिलंस का? नातू, आजोबा ते तुमच्या कानाला लावून तुम्ही मगाशी बोलत होता ते काय? आजोबा, अरे हो, मला वाटलं तो हेडफोन आहे.
有人。
हुशार आजी. Code word joke. एक मुलगी आपल्या आजीसोबत गप्पा मारत बसलेली असते. तेवढ्यात तिचा बॉयफ्रेंड तिला भेटायला येतो. मुलगी आजीसमोर लाजत, अरे तू रामपाल यादव लिखित पुस्तक डॅड is at home, बाबा घरी आहेत, आणलंय का? त्यावर बॉयफ्रेंड म्हणतो, नाही ग, मी तर तुझ्यासाठी कमल आनंद यांचं वेअर should I weight हे पुस्तक आणणार होतो. आजी हसून हसून म्हणते, अरे पोरा जाताना नामदेव यांची I am not old, मी म्हातारी नाहीये ही कविता पण ऐकून जा. दोन मित्र बोलत आहेत. पहिला मित्र, काल रात्री माझ्या घरात चोरी झाली. दुसरा मित्र, काय? मग पोलिसांनी चोराला पकडलं का? पहिला मित्र, नाही, चोर इतका हुशार होता की पोलिसांना वाटलं की तो चोरी नाही तर मीच घर विकून का टाकले.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.